हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी खासगी प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण समन्वय संघ हिंगोली यांच्या वतीने लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू करण्यात आले राज्यातील तथा प्राथमिक आणि माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना आजपर्यंत अनेक आंदोलने करून देखील त्यांना हक्काचा शंभर टक्के पगार तसेच विविध मागण्या मान्य झाल्या नसल्याने खासगी प्राथमिक आणि माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघ हिंगोली यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी लक्षणीय आंदोलन सुरू केले आहे यामध्ये शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांना विनंती आहे की तुम्ही सर्व जनतेसाठी महिलांसाठी असेल किंवा जे सुशिक्षित बेकर आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना काढल्या पण ज्यांना शिकवलेले आहेत अशा गुरुजनांना तुम्ही विसरला आहात काल तुमची गुरु पौर्णिमा साजरी झाली तुम्हाला तुमच्या गुरुची आठवण झाली असेल पण ज्या गुरुनी तुम्हाला आज या पदावर नेऊन ठेवलेला आहे त्या गुरुबद्दल तुमची भावना एवढी का विक्रम प्रवृत्तीची झालेली आहे कारण आज बारा वर्ष झालं काही शिक्षक या ठिकाणी नोकरी करतात त्यांची रिटायरमेंटची वेळ झालेली आहे तरी सुद्धा तुम्ही वर्षाला वीस टक्क्याचा अनुदानाचा टप्पा वाढून देत नाहीत प्रचलितनुसार आम्हाला आंदोलनाचा टप्पा द्यावा यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे जर आमचा हा मागणी मान्य नाही झाली तर येणाऱ्या एक ऑगस्ट पासून आझाद मैदान या ठिकाणी सत्तर हजार शिक्षक उपस्थित राहतील आणि तुमची जी काही राहिलेली प्रतिष्ठा आहे ती सुद्धा धुळीस मिळेल यासाठी तुम्ही लवकरात लवकर शिक्षकांच्या मागण्या मान्य कराव्यात कारण काल तुम्ही गुरुपौर्णिमा साजरी केली असेल तुमच्या गुरुला तुम्ही आठवलं असेल पण तुम्हाला शिकवलेल्या गुरुचेच आम्ही सुद्धा शिष्य आहोत आम्ही सुद्धा काही गुरुजन या ठिकाणी शिष्याला घडवणारे आहोत आज आम्हाला लाज वाटते आमचे जे विद्यार्थी आमच्या समोर येतात आणि म्हणतात की सर दरवर्षी तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर दिसता दरवर्षी तुम्ही आधार मैदानावर दिसता कधी तुम्ही सुधारणार आम्हाला आमची लाज वाटायला लागली आम्ही कुठला अन्याय केला आम्ही हा शिक्षक पेशा स्वीकारला याच्यासाठी सर्व शिक्षकाकडून विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या मागण्या मान्य कराव्यात अर्थमंत्री माग जर आपण इतिहास पाहिला कोणाचंही सरकार येऊ हो द्या अर्थमंत्री हाच असतो परंतु शिक्षकाच्या बाबतीमध्ये अतिशय नकारात्मक भूमिका या अर्थमंत्र्याची आहे आणि नेहमी शिक्षकांचा प्रश्न आल्याच्या नंतर पैसा नाही माझ्या तिजोरीमध्ये अशा पद्धतीनं शिक्षकाला डावलण्याचं काम या अर्थमंत्र्यांनी केलेलं आहे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहेत त्यांनी शिक्षकांच्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारची भूमिका घेतली परंतु परत एकदा अधिवेशनामध्ये शिक्षकांना एक रुपया सुद्धा तरतूद न करता शिक्षकांना खऱ्या अर्थानं वाऱ्यावर सोडण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे आणि म्हणून आता जी आमची मागणी आहे की जर तुम्ही आम्हाला एक ऑगस्टच्या पहिले किमान टप्पावाढीचा एक तरी पगार आमच्या खात्यावर जर नाही दिला तर एक ऑगस्ट पासून आम्ही आझाद मैदानामध्ये आंदोलन करेल आणि ते जे आंदोलन असणार आहे ते सरकारला अतिशय परवडणारं असणार नाही आणि त्यामुळं ताबडतोब आमची मागणी करून कमीत कमी एक पगार तरी शिक्षकाच्या खात्यावर नवीन टप्पावडीचा शासनानं द्यावा अशी या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो एनटीव्ही न्यूज मराठी हिंगोली